जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक 2 बदनापूर. शेतकरी मित्रांनो, बदनापूरच्या तहसील जवळ आपली शाखा क्रमांक 2 आहे आणि आज आपण आहे आपल्या अवनी ॲग्रो इक्विपमेंटच्या शाखा क्रमांक 2च्या शाखेवरती. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे इंद्रा चाप कटर, जे की टोका मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा तुम्हाला फायदा असा होणार आहे, या मशीनची क्वालिटी चांगली आहे आणि 3 HP single phase आणि 3 फेज या मोटरवरती तुम्ही या मशीन ऑपरेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला 5 HP ची जर पाहिजे असेल तर आपल्याकडे 5 HP पण मशीन उपलब्ध आहे आणि त्यासोबत आपण 5 HP ची मोटर सुद्धा देतो. आता एकदम चांगल्या रेटमध्ये तुम्हाला या मशिनरी देणार आहे. चला तर मग आता आपण पहिले मशीनची माहिती जाणून घेऊया आणि नंतर तुम्हाला मशीनच्या किमती देतो. शेतकरी मित्रांनो, ही जी मशीन दिसते आहे राजस्थान ॲग्रोवर्क्स यांनी डिझाईन केलेली इंद्रा कंपनीची 3 HP ची ही मशीन आहे. ही 3 HP single phase आणि 3 HP 3 phase मोटरवरती ऑपरेट होते. आता हिला पाते किती आहे तर हिला 3 पाते आहेत. 3 ब्लेड मध्ये आपण ही मशीन मागवतो. त्यानंतर हिला रिव्हर्स फॉरवर्डचा गेअर आहे, तुम्हाला दाखवतो. हा जो गेअर आहे इथं आपण एक गिअर बॉक्स बसवलेला आहे कंपनीकडनं मागून आणि याला इथं रिव्हर्स गिअर टाकलेला आहे. रिव्हर्स गिअरचा फायदा असा होणार आहे तुम्हाला, जर तुम्ही जास्त घास टाकला गेला आणि तो घास जर जाम व्हायला लागला तर तुम्ही या गिअरच्या सहाय्याने तो घास रिव्हर्स करू शकता. या मशीनचा तुम्हाला डेमो मी व्हिडिओच्या शेवटी देतो. आता ही जी मशीन आहे ही तुम्हाला मिळणार आहे मोटरवरती फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये. ऑल सेट तुम्हाला येणार आहे, पुली येणार आहे, बेल्ट येणार आहे आणि फिटिंग सहित ही मशीन तुम्हाला 30,000 रुपयामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीच्या या युट्यूब चॅनलवरून तुम्ही मशीन मागू शकता. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता यामधलं दुसरं मॉडेल जे आहे आपल्याकडे, याची कॅपॅसिटी जी आहे तासाची 1 टन कॅपॅसिटी आहे आणि चांगल्या प्रकारे ही चारा कट करते, म्हणजे चाऱ्याची आणि तुम्हाला बचत होईल आणि वेळेचीही तुम्हाला बचत होईल. आता त्यापेक्षा जास्त जनावर ज्यांच्याकडे आहे, आता ही 50 जनावरांपर्यंत चालणारी आपली कुट्टी मशीन आहे. राजस्थान ॲग्रोवर्क्स यांनीच डिझाईन केलेली आहे. हिला इंद्रा नाव आहे. 5 HP ची मशीन आणि ही सुद्धा 3 ब्लेड मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. 3 ब्लेड मध्ये उपलब्ध असल्यामुळे आपल्याला ही एका तासामध्ये 1.5 ते 2 टनाची कॅपॅसिटी देणार आहे. आपण 5 HP ची याच्यावर मोटर बसवतो 3 फेजची. आता हिला वरती भोंगा दिलेला आहे. वरती भोंग्याचा फायदा असा होणार आहे तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही मकाचा मुरघास करणार आहे तर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये मुरघास करायचा तर तुम्हाला चारा वाढण्याचं काम पडणार नाही. या भोंग्याच्या सहाय्याने तुम्ही एकदम लांब हा कुट्टी फेकणार आहे आणि तिथं तुम्ही गंज तयार करू शकता. याचा तुम्हाला फायदा होणार आहे. याला दुसरा ऑप्शन इथं ब्लोअर दिलेला आहे खाली, रेग्युलर साठी तुम्ही या ब्लोअरचा पण याला वापर करू शकता. सेम टू सेम याला पण रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर दिलेला आहे. रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर आहे, गिअर बॉक्स मोठा आहे त्याच्यापेक्षा. आणि ही मशीन जी आहे हिला 3 रोलर दिलेले आहे. 3 रोलर मध्ये 6 इंचाच्या रोलर मध्ये आपण ही मशीन मागवलेली आहे. तर लवकरात लवकर या मशीनची किंमत राहणार आहे तुम्हाला मोटर सहित 41,500 रुपये. 5 HP ची मोटर येणार, full motor machine installation, belt pulley सहित सगळं अवेलेबल राहणार आहे. लवकरात लवकर आमच्या या शाखेच्या तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. आमच्या चिते पिंपळगावची मुख्य शाखा आहे, त्या शाखेवरती पण सुद्धा या मशिनरी अवेलेबल आहे. जालना जिल्ह्यातील शेतकरी आमच्या बदनापूरच्या शाखेला संपर्क करू शकता आणि चिते पिंपळगावचे छत्रपती संभाजीनगरच्या आमच्या त्या शाखेला संपर्क करू शकतात. शेतकरी मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक आपल्या बदनापूरच्या दुकानावरती पण उपलब्ध आहे. पाठीमागं तुम्ही बघताय, आता आपल्याकडे पॉवर वीडर सुद्धा आहे.
5 HP diesel, 7 HP petrol, 9 HP, त्यानंतर भरपूर साऱ्या कंपन्यांचे आपल्याकडे पॉवर वीडर सुद्धा मिळतात. तर लवकरात लवकर आमच्या शाखेला या, व्हिजिट करा आणि आपल्या शेतीसाठी लागणारे साहित्य हेही चांगल्या किमतीमध्ये लवकरात लवकर घेऊन जा. तसेच आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर भेटूया मग पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.